आम्ही आलो कोळे मैदानाला, महाराष्ट्र केसरी मैदान आहे. मैदानचे एक आढावा घेण्यासाठी आलो आहे. तर आता ग्रामस्थ आहेत, तर सगळे उपस्थित आहेत.
रामकृष्ण हरी. श्री संत गाडगेनाथ महाराज हे आमच्या कोळेगावचं ग्रामदैवत, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं श्रद्धास्थान. या महाराजांची वार्षिक यात्रा दरवर्षीच भव्य प्रमाणात संपन्न होत असते. पूर्वी बैल बाजाराची परंपरा या यात्रेला होती. अलीकडे बैल कमी झाल्यापासून बैल बाजार थांबला, परंतु यात्रा महाराजांच्यावरच्या श्रद्धेपोटी भव्य प्रमाणात संपन्न होत असते. या यात्रेनिमित्त दरवर्षीच या ठिकाणी बैलगाड्याच्या शर्यतीचं नेटकं आयोजन केलं जातं. त्यासोबतच क्रिकेट स्पर्धा, कुस्ती स्पर्धा, श्वान स्पर्धा याही स्पर्धांचं आयोजन केलं जातं. आपण आत्ता ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी या वर्षीच्या यात्रेच्या बैलगाड्या शर्यतीचं जंगी मैदान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी 39वं वर्ष हे कोळ्यातल्या बैलगाडी शर्यतीच्या परंपरेचं आहे. पुसेगाव एवढ्याच मानाची ही शर्यत असते, कारण या ठिकाणी गेल्या 38 वर्षात कधीही कुणावर अन्याय झालेला नाही, कसलीही पार्सलिटी या ठिकाणी अजिबात झालेली नाही. त्यामुळे महाराष्ट्रातली जेवढी पळणारी चांगली बैल आहेत तेवढी सगळी बैलं कोळ्यात या ठिकाणी शर्यतीसाठी येणार आहेत. माझं परिसरातल्या सर्व भाविकांनाही आव्हान आहे की सगळी चांगली बैलं या ठिकाणी आपल्या भागात येत आहेत आणि आपण मोठ्या संख्येनं या सर्व बैलांचं कौतुक करण्यासाठी, गाडीवानांचं, गाडी चालकांचं, गाडी मालकांचं कौतुक करण्यासाठी आपण मोठ्या संख्येनं यायचं आहे. मला या निमित्ताने एकच सांगायचं आहे, कोळ्यात पाळणारी भरपूर बैल आहेत, परंतु कोळ्याच्या शर्यतीची परंपरा आहे. कोळ्यातला बैल कोळ्यातल्या शर्यतीत पळवला जात नाही, त्यामुळे कोणावर कसलाही अन्याय या ठिकाणी होणार नाही. शासनाच्या सर्व परवानग्या घेऊन आणि शासनाच्या नियमाप्रमाणे, त्याचप्रमाणे अखिल भारतीय बैलगाडा संघटना, महाराष्ट्र संघटना आणि कराड तालुका संघटना यांच्या नियमानुसार आणि यांच्या सहकार्यानं हा या वर्षीच्या बैलगाडीच्या शर्यती पार पडणार आहे. आम्हाला या ठिकाणी पशुसंवर्धन अधिकारी असतील, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी असतील, पोलीस डिपार्टमेंट असेल आणि MSCB असेल, सर्वांचंच फार मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. विशेषतः या ठिकाणी मला उल्लेख करायला लागेल तो ज्या शेतकऱ्यांनी स्वतःची पिकं काढून हे क्षेत्र उपलब्ध करून दिले त्या सर्वांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत. ज्या ज्या ज्ञात अज्ञात सर्वांचं सहकार्य या शर्यतीसाठी लाभलंय त्यांच्या पाठीशी गाडगेनाथ महाराजांची अखंड कृपादृष्टी राहावी असं मागणं मी गाडगेनाथ महाराजांच्याकडे, पांडुरंगाकडे मागतो.
बबलूभाई, या बक्षिसाचं स्वरूप कसं असेल?
प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे 71,000 रुपये, तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे 51,000 रुपये, चतुर्थ क्रमांक आहे 41,000, पंचम क्रमांक आहे 31,000, सहावा क्रमांक आहे 21,000, सातवा क्रमांक आहे 11,000 आणि आठवा क्रमांक आहे 9,999. त्याचबरोबर जी गाडी प्रथम क्रमांक करणार त्या गाडीच्या ड्रायव्हरला 15,000 रुपयाचा LED TV देऊन त्याचा या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर विजेत्या सर्व बैलगाडी मालकांना दोन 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 सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर आटी ड्रायव्हर असतील गाड्यांचे, त्या आटी ड्रायव्हरांना संपूर्ण पोशाख देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक बैलगाडी ड्रायव्हरला सुद्धा या ठिकाणी सन्मान चिन्ह दिले जाणार आहे.
गटात पहिले येणार.
आणि जी गाडी गट विजेती होणार त्या गट विजेत्या गाडीला या ठिकाणी गाडगेनाथ ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था यांच्याकडून या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात येणार आहे.
आणि चाकुरीचं कसं आहे, अंतर किती आहे चाकुरीचं?
या ठिकाणी रान आहे काळं मातीचं आणि या मातीच्या रानात बरोबर टेप टाकून 1000 फूट पल्ला आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. 1000 फूट रान आहे.
फाटीची रुंदी किती असेल आतल्या आत रुंदी?
बरोबर आपण 15 फुटावर तास टाकले, त्यामुळे आत आत 14 फूट रुंदी आहे. त्यामुळे कुठल्याही बैलाला त्रास होणार नाही पळताना, काय नाही, कुठल्याही गोष्टीची अडचण येणार नाही. एका रेषेत व्यवस्थित फाट्या आहेत त्या.
9च्या 9 फाटे एकसारख्या लेवलच्या आहेत का?
हो, 9च्या 9 फाट्या एका लेवल नाही. मापं टाकून.
मैदानात कोणती अडचण?
कुठलीच अडचण नाही. मागच्या बाजूला जेवढी जागा शिल्लक आहे तेवढीच गाड्या थांबायला पुढं जवळपास 700 फूट जागा शिल्लक आहे. बैल बांधायला जवळपास 4 ते 4.5 एकर रान आपण मोकळं करून दिलंय.
ती पाठीमागं खाली विहीर आहे, विहिरीसाठी काय केलं?
त्या विहिरीच्या चारी बाजून आपण डम्पिंग टेलर सोडून त्या टेलरचं कंपाऊंड करणार आहे.
पूर्ण पॅक करणार?
पूर्ण पॅक करणार आहे ती विहीर आपण.
मग तिथे काय टेन्शन नाही?
काय कुठल्याच बाबतीत
कोणती इजा वगैरे होण्याचं काय अडचणीचं काय नाही?
कुठलीच अडचण नाही. चारी बाजून आपण ड्रोन या ठिकाणी तुम्ही शूटिंग घेतलंय, ड्रोनच्या शूटिंगमध्ये आपल्या सर्वांना दिसलच की कुठलीच मैदानात अडचण येणार नाही.
ॲम्ब्युलन्सची सुविधा वगैरे काय?
ॲम्ब्युलन्सची सोय आहे, सगळं आहे या ठिकाणी, कुठलीच अडचण येणार नाही. 2 ॲम्ब्युलन्स आहेत.
नमस्कार. ॲम्ब्युलन्ससाठी आपण स्पेशल एक चाकोरी ठेवलेली आहे, जेणेकरून समजा काही दुखापत झाली, एखाद्याला इजा वगैरे झाली तर ॲम्ब्युलन्ससाठी 2 मार्ग ठेवलेत. एक चाकोरी स्पेअरला ठेवली आहे की जेणेकरून आपल्याला त्या अपघातग्रस्तांना तात्काळ दवाखान्यात पोहोचवता येईल. पिण्याच्या पाण्यासाठी 2 टँकरची व्यवस्था केलेली आहे. एक मैदानाच्या पूर्व बाजूला राहील, एक पश्चिम बाजूला राहील, जेणेकरून आपले प्रेक्षक वर्ग असतील किंवा जे जनावरांचे मालक आहेत, बैलांना पाणी वगैरे, पाण्याची वगैरे कसलीच अडचण येणार नाही, अशा पद्धतीनं पाण्याचं टँकरचं, ॲम्ब्युलन्सचं नियोजन केलेलं आहे. दवाखान्याची जी टीम आहे त्याच्यासाठी आपण स्वतंत्र स्वतंत्र कक्ष दिला आहे त्यांना. प्राथमिक आरोग्य केंद्राची सगळी टीम, पशुवैद्यकीय अधिकारी या दोन <clears throat> प्राथमिक आरोग्य केंद्र आणि पशुवैद्यकीय अधिकारी दोघांनाही एका बाजूला आपण सेपरेट बसायची व्यवस्था केली आहे की जेणेकरून समजा काय दुखापत झाली, अपघात झाला तर बैल असेल किंवा लोक असतील त्यांना तत्काळ ट्रीटमेंट मिळावी या उद्देशानं त्यांना आपण सेपरेट कक्ष दिलेला आहे.
ऑनलाईन नोंदीचं काय व्यवस्था आहे?
या शर्यतीसाठी आपण ऑनलाईन नोंदणी चालू ठेवलेली आहे.
10 तारखेला म्हणजे शर्यतीच्या आदल्या दिवशी 10 तारखेला सायंकाळी 5पर्यंत ऑनलाईन नोंद चालू राहणार आहे. माझी सर्व गाडी मालकांना आव्हान आहे की आपली ऑनलाईन नोंद दिलेल्या वेळेत पूर्ण करा, कारण 11 तारखेला सकाळी 9 वाजता शर्यती एका दिवसात संपवण्याच्या दृष्टीनं आपल्याला पहिला गट पळवायचा आहे. 10 तारखेला 5 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद जर पूर्ण झाली, आपण 8 चाकोरीवर गाड्या पळवणार आहे. 511च गाड्या या ठिकाणी घेतल्या जाणार आहेत. उशिरा येऊन पुन्हा आयत्या वेळेला नोंदणाराला जर पळायला संधी नाही मिळाली तर त्याला आमचाही नाविलाज आहे. चाकोऱ्यापेक्षा जास्त गाड्या काय आपण पळवू शकणार नाही.
आणि नियम काय असतील?
नियम बैलगाडा असोसिएशनचे जे आहेत, महाराष्ट्र असोसिएशन, कराड तालुका असोसिएशन, त्या असोसिएशनच्या नियमाप्रमाणेच या ठिकाणी शर्यती संपन्न होणार आहेत.
बैलगाडी अखिल भारतीय संघटना, सर.
या शर्यतीसाठी यावर्षी यात्रा कमिटी चेअरमन म्हणून आमचे मोहन मारुती चव्हाण यांची ग्रामसभेनं निवड केलेली आहे. व्हाईस चेअरमन म्हणून आमचे होतकरू तरुण मित्र महेश तानाजी पाटील यांची निवड केलेली आहे. आणि बैलगाडी शर्यतीचे जे शौकीन आहेत ही सगळी जुनी टीम या ठिकाणी कार्यरत आहे. यात्रा कमिटी, ग्रामपंचायत कोळे, सर्व ग्रामस्थ कोळे हे सर्वजण झटून या शर्यती गावाच्या आजपर्यंतच्या परंपरेला साजेशा पार पाडण्यासाठी सज्ज झालेले आहेत. इतर ठिकाणी झेंडापंच ठराविक असतात, पण कोळ्याची परंपरा आहे की या ठिकाणी गावातला झेंडापंच आमचा रवी चव्हाण झेंडापंच राहणार आहे. आणि 38 वर्षापासून जे झेंडा पाडत होते ते आमचे बाजीराव भिसे हे जुने जाणते झेंडापंच त्याला सहकार्य आणि मार्गदर्शन करणार आहेत. सर्वांच्या सहकार्यानं आणि गाडगेनाथ महाराजांच्या आशीर्वादानं ही संपूर्ण यात्रा आणि या बैलगाडीच्या शर्यती चांगल्या रीतीनं संपन्न होतील याची खात्री आहे. धन्यवाद.